निर्भय व कॉपीमुक्त वातावरणात दहावीची परीक्षा दत्तवाडात सुरू. नऊ शाळातील तीनशे एकाहत्तर विद्यार्थी सहभागी. शालेय जीवनातील जीवनाला कलाटणी देणारी महत्त्वाची परीक्षा म्हणजे एस एस सी अर्थात इयत्ता दहावीची परीक्षा होय. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस सालातील परीक्षा शुक्रवारी दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून निर्भय व कॉपीमुक्त वातावरणात श्रीमती अक्काताई नाना नेजे हायस्कूल दत्तवाड येथे मोठ्या उत्साहात सुरू झाली. दत्तवाड परिसरातील नऊ शाळांचे एकूण तीनशे एकाहत्तर परीक्षार्थी विद्यार्थी परीक्षा देत आहेत. एकूण पंधरा खोल्यांमध्ये बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. गुलाबपुष्प, पेढे व साखर देऊन स्वागत करण्यात आलं. आतापर्यंत या परीक्षा केंद्राचं काम कौतुकास्पद उल्लेखनीय असून कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे कर्मचारी बंदोबस्तात आहेत. एस एस सी बोर्डाच्या मार्गदर्शक सूचनानुसार येथील परीक्षा संबंधित सर्व कामकाज सुरळीतपणे सुरू असल्याचे केंद्र संचालक तथा मुख्याध्यापक संजय तावदारे यांनी सांगितलं. या प्रसंगी उपकेंद्र संचालक संजय तपासे, मुख्याध्यापक विनोद पाटील, बाळकृष्ण शिंदे, राजेंद्र मानगावे, दक्षता समितीचे सदस्य अजित चौगुले, सौ मनीषा चौगुले, सहाय्यक परीक्षक इम्तियाज मोमीन उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.